बुलढाणा उपवन संरक्षक श्रीमती सरोज गवस यांचा उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सन्मान व सत्कार. बुलढाणा उपवन संरक्षक श्रीमती सरोज गवस यांचा नुकताच मंत्रालय मुंबई इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वतीनं सन्मान व सत्कार करण्यात आला. उपवन संरक्षक बुलढाणा यांनी महाराष्ट्र शासनाने 100 दिवसाच्या कार्यालयाची सुधारणा विशेष मोहीम अंतर्गत जिल्हास्तरीय कार्यालयामधून उत्कृष्ट कामगिरी पार पडली आहे. केलेल्या कार्यालयानं कामाची दखल घेत तिसऱ्या क्रमांकावर निवडून आल्याबद्दल जिल्हास्तरीय चमूचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वतीनं श्रीमती सरोज गवस व चमूचं प्रशस्तीपत्र देऊन स्वागत व सन्मान सत्कार करण्यात आला. ही बातमी राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शेख साईद शेख कदीर व त्यांचे पदाधिकारी यांनी जिल्हा कार्यालयात येऊन उपवनसंरक्षक व चमूचे पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. त्यावेळी शेख सईद, शेख कदीर, शेख मजर, शेख असलम, शेख आझर, शेख युसुफ, शेख समीर यांची उपस्थिती होती. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी संपादक कुर्बान शहा, बुलढाणा.